आज आंबेगाव तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित मंचर या पतसंस्थेची शहात्तरावी वार्षिक सभा या ठिकाणी संपन्न होत असताना सर्व लोक उत्साहाने या ठिकाणी सहभागी होत आहेत. या ही आमची रोप अमृत महोत्सवी सभा असून यासाठी सर्व निवृत्त सभासद असतील सर्वांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. यासाठी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. आणि या निमित्तानं सर्व शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी शिं गणेश शिंदे यांचं व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि सर्व सभासदांना भेटवस्तू देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या सर्व सभासदांसाठी सभासद कल्याण निधी ही महत्त्वाची योजना आम्ही राबवत असतो. यामध्ये कुठल्याही मयत झालेल्या सभासदासाठी आम्ही पंचवीस लाख रुपये या ठिकाणी मदत करत असतो.
मगाशी ते म्हणाले मला गळा नाही पण नरडा आहे, पण त्या नरड्यामध्ये अतिशय सुंदर सुमधुर असा गळा होता. त्याचप्रमाणे आपल्या पतसंस्थेचे सभापती सन्माननीय संजय केंगले आज आपला नेहमीप्रमाणे वार्षिक सर्वसाधारण सभेचा कार्यक्रम संपन्न होत असताना प्रत्येक वर्षी आपण इथे या ठिकाणी उपस्थित राहतो. त्यानिमित्तानं सर्व शिक्षक या ठिकाणी येतात. आपण काही बक्षीस वितरण समारंभसुद्धा संपन्न करत असतो. शिक्षण क्षेत्रामध्ये ग्रामीण भागामध्ये शिक्षण व्यवस्था की जे विद्यार्थी आणि प्रत्येक नागरिकाच्या आयुष्यातले प्रत्येक सुरुवातीचे काही वर्ष ज्यांचं करिअर आपल्या हातात असतं, ज्यांचं आयुष्य आपल्या सुरुवातीनं घडतं, असा आपण शिक्षक वर्ग आहात. शिक्षण व्यवस्था प्रत्येकाने मगाशी मी शिंदे साहेबांनी सांगितले, पूर्वी शिक्षणाची कशी व्यवस्था होती, ग्रामीण भागामध्ये शिक्षण कसं होतं, आम्हालाही आठवतं चाळीस पन्नास वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी असेल किंवा पंचावन्न वर्षापूर्वी शाळेत असतानाचे शिक्षक आणि शिक्षण व्यवस्था आणि आजची शिक्षक आणि शिक्षण व्यवस्था यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. समाजामध्ये बदल झालेला आहे, प्रत्येकाच्या विचारसरणीमध्ये बदल झालेला आहे. पण शिक्षण हे तेवढंच महत्त्वाचं आणि मोलाचं असतं. आज आपण ठीक आहे, हा कार्यक्रम काही सगळ्यांच्या दृष्टीनं मोलाचा आणि महत्त्वाचा असं म्हणत नाही, बचत सगळ्यांना करावी लागते, त्यामधून कुठलाही वर्ग सुटत नाही. परंतु एक चांगली पतसंस्थेची आपण शहात्तर वर्षापूर्वी पंच्याहत्तर वर्षापूर्वी स्थापना केली आणि त्या माध्यमातून तो कारभार आपण करता, त्या माध्यमातून आपण शिक्षकांच्या आयुष्यामध्ये थोडाफार आर्थिक बदल जे आपण करतात त्याचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. मी जास्त काही बोलणार नाही, कार्यक्रमाला भरपूर अजून.
अनेक वेळेला गेल्या पस्तीस छत्तीस वर्षामध्ये आपल्या संस्थेच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी तुम्ही सगळ्या लोकांनी प्राप्त करून दिली, त्याच्याबद्दल मी आपला आभारी आहे. खरं म्हणजे संस्थेचा एकूण कारभार जर पाहिला तर अतिशय उत्तम असा कारभार आहे आणि त्याचं कारण संस्थेच्या सभासदांची जी संख्या आहे ती मर्यादित आहे. तुम्ही सगळेजण या संस्थेला अतिशय मनापासून जपण्याचं काम केलेलं आहे आणि कर्ज दिलं तर बाकीच्या आर्थिक संस्थांसारखी कोणाची जप्ती करायला लागत नाही, कारण ॲट सोर्स डिडक्शन करण्याची तरतूद तुमच्याकडं असल्यामुळं तुमचा ढोबळ एन पी असेल किंवा निव्वळ एन पी असेल हा अतिशय मर्यादित राहतो आणि त्यामुळं नफाही चांगला होतो. आता यावर्षी एक कोटी आणि सहासष्ट लाख इतका नफा या संस्थेला झालेला आहे आणि हा नफा झाल्याच्या नंतर मग सभासदांच्या कल्याणाच्या योजना असतील, सभासदांच्या पाल्यांच्या कल्याणाच्या योजना असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गुणवत्ता प्राप्त केलेल्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा गौरव असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतात. तर बोलण्यामध्ये चूक झाली की त्यांनी मला करेक्ट केली की संस्थेचा एखादा सभासद मृत झाला तर त्याच्या कुटुंबाला वीस लाख रुपये देण्याचं धोरण या संस्थेने स्वीकारलेलं आहे. म्हणजे पहिल्यापासून तर शेवटपर्यंत तो शिक्षक आणि त्याचं कुटुंब याची काळजी घेण्याचं काम ही संस्था करते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.